अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करावा, नैवेद्य काय दाखवावे, विशेष सेवा कोणत्या करावा हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुमची जी नित्यदेवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एका ताम्हणामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्तीला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृतने करा. तर या ठिकाणी मी पाण्याने अभिषेक केलेला आहे, दुधाने केला आहे, दह्याने केला आहे, साखरेने केला आहे, पाण्या मधाने केलेला आहे, पाणी आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याने केलेला आहे. हा अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींना परत एकदा स्वच्छ पाण्याने तुम्ही स्नान घाला, मूर्तीला स्वच्छ पुसा. या दिवशी तुम्हाला सेपरेट एका पाटावरती श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा मांडायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कुठलीही सेवा, पारायण, उपासना, पूजा करताना सर्वात आधी अग्निदेवता साक्ष लागते. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. तर सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा, दिव्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा, दिव्याला नमस्कार करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या महाराजांची मूर्ती त्या पाटावरती स्थापन करा. महाराजांना अष्टगंध लावा, फुले वाहा, त्याच त्याचप्रमाणे अक्षता वाहा. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावा. त्या ठिकाणी तुम्ही पाटावरती घंटी असेल तर घंटी ठेवा, जपमाळ असेल तर जपमाळ ठेवा. एका छोट्याशा पाण्या एका छोट्याशा भांड्यामध्ये तुम्ही महाराजांसाठी पाणी ठेवा आणि ते पाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर ठेवू शकता, फळे ठेवू शकता आणि त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता गुरुपौर्णिमा विशेष म्हटलं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचे पदार्थ बनवायचे आहेत, जसं की पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता, कांदा भजी असतील, केसर दूध असेल किंवा मसाले भात असेल. जे काही स्वामींना पदार्थ आवडतात त्यातील तुम्हाला जो पदार्थ करणं शक्य आहे तो तुम्ही करा आणि महाराजांना या दिवशी नैवेद्य दाखवा. आणि प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाहीये. आता ह्या विशेष तिथी असतात आणि त्या कधीतरी येतात, त्यामुळे तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करणं करायलाच हवा आपल्या महाराजांसाठी. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला त्या दिवशी तिथे पाटावरती ठेवून पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुले वाहा, नमस्कार करा. या दिवशी कुठल्या प्रभावी सेवा कराव्यात तर गुरुपौर्णिमा विशेष श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण तुम्हाला करायचं आहे. या पारायणाला एक ते दीड तास लागतो, एकवीस अध्याय आहेत. पूर्ण पारायण करा, स्वामी महाराजांची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा. त्याचप्रमाणे अकरा वेळा तारक मंत्र जप करा आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करा. या प्रभावी सेवा गुरुपौर्णिमा विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तुम्हाला करायच्या आहेत.
अगदी छोटासा व्हिडिओ होता, तर गुरुपौर्णिमा विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक, सेवा, नैवेद्य याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.